नमस्कार मित्रांनो, तुला शिकवीन चांगला धडा पंधरा डिसेंबर प्रोमोमध्ये अक्षरा बॅग भरायला लागते, पण अधिपती अडवतो. ती त्याला मारत म्हणते, का म्हणाला तसं? राहायचं असेल तर राहा, नाहीतर जिथं जायचं तिथं जा. आता अधिपती समजावतो, अहो मास्तरीनबाई, मी असं नाही बोललो. अहो मला ह्या घरामध्ये जसे आईसाहेब पाहिजे ना तसं तुम्ही पण पाहिजे हो. आणि खरं सांगू का, माझं तुमच्यावर लय प्रेम आहे, मी तुमच्याशिवाय जगूच शकत नाही. अक्षरा म्हणते, हो का, मग मी आता निर्णय घेणार. तर तो निर्णय काय निर्णय घेणार? ती म्हणते, अधिपती तुमचं आहे ना माझ्यावर प्रेम, तर मग माझ्यावर विश्वास ठेवा. एकतर ह्या घरामध्ये भुवनेश्वरी मॅडम राहतील किंवा मी. आता अधिपती एकदम सुन्न होतो, कारण अक्षरा तिचा हट्ट सोडायला तयारच नसते. खरं तर चारुहास बोललेला असतो, अक्षरा फक्त हे घर सोडून जाऊ नको. पण काही केले अक्षराच्या डोक्यात काय बसत नाही. दुर्गी भुवनेश्वरीच्या रूममध्ये जाते. भुवनेश्वरी म्हणते, दुर्गे तू इथं? दुर्गी म्हणते, ताई मी कुठं जाणार आहे? तूच सांग, ह्या घराशिवाय मला दुसरं घर आहे का? ती इमोशनल करायला लागते. भुवनेश्वरी म्हणते, ठीक आहे ठीक आहे, जास्त नको पगळू, फक्त आता नीट राहा. दुर्गी म्हणते, ताई त्या मास्तरडीची एवढी हिंमत की तिने तिने तुझ्याशी पंगा घेतला, तिने तुझं लगीन मोडलं ना, आता तू तिचं लगीन मोडल्याशिवाय गप्प राहू नकोस, तू तिचं लगीन मोड. भुवनेश्वरी म्हणते, ते तर आम्ही करणारच, त्यांनी आमच्या लय वर्षाच्या मेहनतीवर पाणी फिरवलं. हा दिस बघण्यासाठी आम्ही काय काय केलं, कोणत्या थराला गेलो, आणि आमचं लगीन होणार तर सुनबाई आल्या आणि व त्याचं नव्हतं करून टाकलं. आता काही झालं तरी आम्ही त्यासनी सोडत नाही, ह्या घरातून त्यांना जावंच लागणार. अधिपती अक्षरासमोर खूप त्रस्त होतो आणि म्हणतो, अजून काही काळ एकत्र राहिलो ना तर आपण एकमेकांचे जीव घेऊ. आता अक्षरा घाबरून त्याच्याकडे बघायला लागते आणि म्हणते, जीव घेऊ म्हणजे? अधिपती हे काय बोलताय तुम्ही? अधिपती बोलतो, कुणीतरी गेलं पाहिजे. अक्षरा म्हणते, मी जाते घर सोडून. आता मात्र तो काहीच बोलत नाही, फक्त डोळ्यात पाणी असतं. तुम्हाला काय वाटतं, अक्षराने घराच्या बाहेर न पडता थोडंसं डोक्याने खेळायला हवं होतं का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.